पद्धतीने आम्ही करू. आम्हाला नक्की सांगा.
आपण हे जे दोघे अ, सांगितलं आहे, जसं आहे अ, पहिला विषय आहे.
हो. मुलं, लहान मुलं यातनं काय घेणार ना?
त्यांना एक वेगळ्या प्रकारचं चित्र प्राप्त होते. त्यावर आपण अ, नक्कीच कारवाई
आणि आज आम्ही म्हणजे हा विषय संपूर्ण पुण्याचा.
पुणे शहरातल्या सर्व शाळा सुरू झाल्या. मध्य पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती शाळांची संख्या आहे आणि एकेका शाळांची स्ट्रेंथ आपण जर पाहिली तर दोन अडीच हजार विद्यार्थी एकेका शाळांमध्ये आहेत. काही शाळांच्या आणि पालकांच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या आणि शाळांच्या बाहेर असे प्रसंग आपल्याला पाहायला मिळतात की शाळेत विद्यार्थी येत असताना आणि शाळा सुटल्यानंतर बाहेर जात असताना शाळेच्या बाहेर काही ठिकाणी पानाचे ठेले किंवा ज्या पद्धतीने तिथं धूम्रपान चालू असतं, गुटखा विक्री चालू असते, अनेक ठिकाणी टोळकीच्या टोळकी सिगरेट पीत शाळेच्या बाहेर थांबलेले असतात आणि ह्याचा परिणाम मला असं वाटतं की दुष्परिणाम त्या विद्यार्थ्यांच्या मनावरती होतो. अनेक ठिकाणी मुलींच्या शाळा आहेत. पुणे शहरामध्ये आपण पाहतो, मध्य पुण्यात नुमवी असेल, रेणुका स्वरूप असेल, अहिल्यादेवी, हुजूर पागा आणि अशा सर्व शाळांच्या बाहेर सर्रासपणे सिगारेटची विक्री किंवा तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करताना दिसते आणि त्या पानपट्टीच्या बाहेर त्या ठेल्यावरती सिगरेट ओढत असताना काही टोळकी थांबलेले असतात. अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्यात. कायद्याने शंभर यार्डाच्या त्या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीने विक्री करणं किंवा धूम्रपान करणं हे कायद्याने अलाउड नाहीये, परंतु हे सगळे नियम धाब्यावरती बसवत अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. आज आम्ही मध्य पुण्यातले हे सगळे विषय आमच्याकडे आल्यामुळं डीसीपी गिल साहेब यांना आम्ही या पद्धतीचं निवेदन आता दिलंय आणि त्यांना तातडीने या संदर्भात कारवाई करावी अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे. आज आमच्या सगळ्या युवती सुद्धा युवती आघाडीच्या या ठिकाणी उपस्थित होत्या. आमच्याकडे काही शाळांनी सुद्धा लेखी तक्रारी या संदर्भात दिलेल्या आहेत. उद्यापासून आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या टीम पुण्यातल्या शाळांमध्ये प्रत्यक्ष जाऊन भेटतील, शाळांना सुद्धा निवेदन देतील. सर्व शाळा, सर्व पालक या सगळ्या विषयामध्ये आम्ही त्यांना सोबत घेऊन पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल यांना पुढच्या काळामध्ये शाळेच्या परिसरामध्ये, शाळेच्या लगत असणाऱ्या ज्या ज्या ठिकाणी अशा पानाच्या ठेले आहेत जिथं धूम्रपान किंवा गुटखा विक्री केली जाते अशा ठिकाणी कारवाई करावी अशी मागणी आज आम्ही गिल साहेब यांच्याकडे केलेली आहे.
राज्यात आणि केंद्रात सरकार आहे सगळीकडे. जाहिरातींवरती मोठा खर्च केला जातो ह्या सगळ्या गोष्टींवरती. या या संदर्भात काही करणार?
याच्यातून उत्पादन शुल्क पण जास्त मिळतं, म्हणजे कर, टॅक्स पण जास्त मिळतो.
नाही, मला असं वाटतं की दोन बाजू आहेत. याच्या विक्रीवरती बंधन आणावं किंवा याच्या संदर्भातले कायदे राज्य सरकार, केंद्र सरकार करतील. आमची मूळ मागणी अशी आहे की ज्या भागामध्ये मध्य पुण्यामध्ये शाळांची संख्या मोठी आहे, लहान लहान मुलं आपल्या आईसोबत शाळेमध्ये जात असतात आणि शाळेत जाताना त्या शाळेच्या लगत असणाऱ्या एखाद्या पानाच्या ठेल्यावरती, पानपट्टीवरती जर पाच दहा जण सिगरेट ओढतायत, तंबाखू खातायत, गुटखा खातायत आणि ही लहान मुलं त्यांच्या लगत असणाऱ्या शाळेच्या लगत हे सगळं पाहतायत, हे विचित्र दृश्य पाहिल्यानंतर त्यांच्या मनावरती काय परिणाम होतील याचा विचार प्रशासनाने करावा. सरकार कायदे करतं, सरकार या विषयात धोरण करेल, परंतु आता पुणेकरांची जी मागणी आहे, पुण्यातल्या शाळांच्या विद्यार्थ्यांची जी मागणी आहे, पालकांची जी मागणी आहे की अशा शाळांच्या परिसरात असणारे पानाचे ठेले किंवा ज्या ठिकाणी धूम्रपान होतं याच्यावरती तातडीने बंदी करावी, प्रशासनाने कारवाई करावी, या आशयाची पत्र माझ्याकडं शाळांचे सुद्धा प्राप्त आहेत. त्यामुळे आज आम्ही अशीच मागणी केली की उद्यापासून तातडीने कारवाई करावी, पेट्रोलिंग करावं, शाळा भरताना शाळा सुटताना जिथं जिथं असं आढळेल त्या त्या ठिकाणचे जे जे स्पॉट आहेत त्याची माहिती आम्ही आता पोलिसांना दिली आणि हे आज मध्य पुण्यात केलं. आम्ही हे सगळं अभियान आंदोलन पुणे शहरामध्ये ज्या ज्या शाळांच्या बाहेर अशा पद्धतीने विक्री केली जाते अशा सर्व ठिकाणी आमचे कार्यकर्ते जातील आणि त्या त्या लोकल पोलिसांशी संवाद साधून त्यांना निवेदन देऊन त्या त्या ठिकाणी कारवाई करण्यास भाग पाडतील.